Kon Hotis Tu Kay Zalis Tu मालिकेच्या आजच्या भागामध्ये काय पाहायला मिळणार आहे ते आपण इकडेच पाहणार आहोत. वळूया आपल्या आजच्या भागाकडे. तर इकडे जी कावेरी असते ही खरं तर बाहेर जायला निघालेली असते. अमृता ही मात्र तिला थांबवते आणि त्यासोबतच तिला उगीचच काही ना काहीतरी बोलायचा प्रयत्न करत असते. त्यासोबतच ही तिला लाईटचं जे बिल आलं आहे ते मात्र तिला देते आणि म्हणते की लाईटचं बिल जे आहे ते एकदम बरोबर भर बरं का, असं म्हणून ती तिला हिणवत असते. खरं तर तिला तिला त्रास देतच बोलायचं असतं, पण उगीचच ती त्याला टोमणे मारत बोलत असते. कावेरीला कळतं की अमृताचा नक्की हेतू हा कुठे चाललाय, म्हणूनच कावेरी ही जी आहे ती तिला उलटून उत्तर देत नाही. त्यासोबतच इकडे जी पौर्णिमा असते तिला खरं तर म्हणत असते की कावेरी लवकर जा आणि लवकर ये बरं का, असं म्हणून इकडे कावेरी ही आता लाईट बिल भरायला ही बाहेर निघून गेलेली असते. खरं तर आता इकडे जी अमृता असते ती स्वतःच्या मनामध्ये विचार करत असते की आता जर ही बाहेर गेली आहे म्हणजे नक्कीच काही ना काहीतरी आता वाट लावेलच आणि मला तर काहीच करायची गरज नाही, कारण जर ही बाहेर गेली म्हणजे नक्कीच स्वतःच काही ना काहीतरी स्वतःची वाट लावून घेईल, या गोष्टीवर मात्र ती खात्रीशीर असते. तर इकडे खरं तर आता मा येते आणि सोबतच मा तिला विचारते की काय लाईट बिल भरायला चालली आहेस, तर लगेचच कावेरी जी आहे ती हो म्हणते. तर लगेचच मा म्हणते की ठीक आहे, लवकरात लवकर जा आणि लवकरात लवकर घरी ये, असं म्हणून मा जी आहे ती पण आता तिला निघायला पाठवते. त्यासोबतच इकडे खरं तर आता जी अमृता असते ती मनातच खुश असते. तिला माहिती असतं की नेमकं कावेरी जी आहे ती आता स्वतःचीच कशात ना कशात तरी वाट लावून घेईल आणि ह्या गोष्टीची तिला मात्र खरं तर खात्री असतेच, कारण की इकडे माने आता तिला लवकरात लवकर हे घरी यायला सांगितलेलं असतं. त्यासोबतच लाईट बिल जी आहे तीसुद्धा ला रांगेत उभी राहून भरायला सांगितलेली असते. त्यासोबतच ह्या सगळ्या गोष्टी या घरच्यासाठी किती महत्त्वाच्या आहे ते पण मा जी आहे ती आता तिला सांगत असते. तर इकडे खरं तर आता जी कावेरी आले तिला सगळ्या गोष्टी या समजलेल्या असतात आणि तशीच ती सगळ्या गोष्टी ह्या ज्या असतात त्या समजून आता ती बाहेर निघून गेलेली असते. खरं तरी ते खरं आता घरामध्ये सगळ्या गोष्टी ह्या तिलाच कराव्या लागलेल्या असतात. तिला आता कपडे धुवायचे असतात, त्यासोबतच तिला आता स लाईट बिल भरायचं असतं. सगळं काम हळूहळू ती एकटीच करत असते खरं तर. तर इकडे खरं तर माने तिला एवढं सारे कपडे जे आहे ते हाताने धुवायला सांगितलेले असतात. इकडे कावेरी जी असते ती खरं तर तिचं सगळं जे काम आहे ते बाजूला सोडून ती इकडे कपडे धुवायला आलेली असते. त्यासोबतच इकडे जशी ती एक एक कपडा हा जो आहे ते धुत असते, तर इथे फोनवरती पण तिला दिसत असतं की तिचं काम हे चालूच आहे म्हणून. म्हणून एका हाताने फोन तर दुसऱ्या हाताने हाताने कपडे, ह्या सगळ्या गोष्टी तिच्या चालू असतात. आता इथे फायनली कावेरी जी असते ती खरं तर घराबाहेर निघालेली असते.
तिला आता घराबाहेर घराबाहेर पडल्यास तिला फक्त आणि फक्त आता रिक्षा पकडायची असते. जशी ती रिक्षा पकडते तशी ती तितक्यातच पाहत असते की दोन माणसं जे आहेत ते खरं तर यमुनाताईंना आता पकडून हे गाडीमध्ये बसून घेऊन जात आहेत कुठेतरी. ती लांबूनच बघते तर बघते की हो, ही तर यमुनाताई आहे आणि मला नक्कीच काही ना काहीतरी करावं लागेल असं म्हणून कावेरी जी आहे ती खरं तर आता त्या ही जी गाडी गेली त्या गाडीचा पाठलाग करा असं म्हणून तिला सांगत असते. त्यासोबत ती गाडी उलट्या दिशेने जात असते. तर इकडे खरं तर आता जी यमुना आहे तिला बांधून वगैरे ठेवलेलं असतं. त्यासोबतच तिला म्हणतात की लवकरात लवकर आमचे पैसे कधी देणार आहेस हे मात्र आम्हाला नक्कीच सांगून ठेव असं म्हणून ती जी आहे ती तिला सांगत असते. त्यासोबतच इकडे खरं तर जी यमुना असते तिला कळत नाही की नेमकं आता ह्यांच्या प्रश्नाची उत्तरं हे कशी द्यायची म्हणून, कारण हे असे का बोलतायत, मी एवढं सगळं दिवाळीचं फराळ हे दिलं होतं, त्यासोबतच सगळ्या गोष्टी ह्या दिल्या होत्या, तरीसुद्धा माझ्यासोबत तू असं वागताय म्हणून. त्यासोबतच इकडे खरं तर आता एक माणूस येतो, तिला म्हणतो की ह्या सगळ्या गोष्टी मला अजिबातच माहिती नाही, मला फक्त आणि फक्त एकच गोष्ट माहिती आहे ती म्हणजे पैसा. तुम्ही मला पैसा आणून देताय का, मला कधीपर्यंत तुम्ही माझे पैसे द्याल हे मला फक्त तुम्ही सांगा. तर इकडे खरं तर जी विद्या असते ती म्हणते की दोन दिवस, मला फक्त दोन दिवसाचं तुम्ही चान्स द्या, दोन दिवसामध्ये मी तुम्हाला हवा तेवढा पैसा जे आहे ते आणून देईल असं म्हणून इकडे खरं तर वीणाला मागत असते. पण इकडे खरं तर आता तर इकडे जी आता यमुना असते तिला तर किडनॅप करून त्या एका रूममध्ये बंद केलेलं असतं. खरं तर आता कावेरीला हवं असतं तर कावेरीने तिला वाचवलं सुद्धा नसतं, पण ती तिची नणंद आहे, त्यासोबतच यशची बहीण आहे, म्हणूनच इकडे खरं तर आता जी यमुना आहे तिला कावेरी जी आहे ती वाचवते. त्यासोबतच इथे अचानकच कावेरी जी आहे ती त्या सगळ्यांच्या समोर येते आणि त्या सगळ्यांना पाहतच राहते. खरं तर कावेरीला त्या दोघांची काहीच भीती वाटत नाही, कारण की ते सगळेजण हे आता कावेरीच्या एका पण हाताच्या बरोबर नसतात. तर इकडे जी यमुना असते तिला खूपच जास्त बरं वाटतं, कारण की तेव्हा ती खूपच जास्त टेन्शनमध्ये असते आणि इकडे जी कावेरी असते ती तर खूपच जास्त रिलॅक्स असते. ती तिला म्हणते की तुम्ही टेन्शन घेऊ नका आणि त्यासोबतच ही आपली बाईक आहे ना असं म्हणून खरं तर ती सांगत असते. तर इकडे खरं तर आता जी कावेरी आहे तिला घरी जाऊन कामं असतात, खूप सारे गोष्टी असतात, पण तरीसुद्धा इकडे कावेरी ताबडतोबच लाठीकाठी तिकडे असलेली उचलते आणि त्या तो सोबतच तिकडे जितके पण गुंड आहेत त्या एक एक सगळ्या सगळ्या गुंडाला ती आता मारायला सुरू करते. ती त्यांची अशी धोबीपछाड करते, त्यांना असं मारते की जणू की त्यांना त्यांची आईच आठवली पाहिजे. इतक्यातच त्यांना सगळ्यांना जी कावेरी आहे ती मारतच असते. तर यमुना ही मात्र कावेरीला पाहत असते आणि पाहत असते की कावेरी इथे मला वाचवायला आली आहे आणि त्यासोबतच इकडे ती माझी बाजू घेते, हे माझ्यासाठी खूपच जास्त नवीन आहे असं म्हणून कावेरी ही स्वतःशीच बोलत असते. त्यासोबतच इकडे यमुना जी आहे ती पाहते की कावेरी ही खरंच खूप डेंजर आहे आणि काहीही करू शकते. इथे हिनी चार चार अशा गुंडांना मारून टाकले आणि मला प्रचंड भीती वाटतेय की ह्यांनी चार चार गुंडांना मारून टाकले म्हणून. त्यासोबतच इकडे खरं तर आता त्यांना मारलंय, ते पळून गेलेत. पण आता इथे खरं तर यमुना जी आहे ती खाली तशीच बसलेली अडकलेली असते. कावेरी जी आहे ती यमुनाला पाहते तर लगेचच कावेरी ही तिला वाचवायला जाते. तर इतक्यातच तिकडे एक शेट येतो. तर शेट मात्र आता कावेरीला पकडतो. कावेरीला म्हणतो की ह्यांना सगळ्यांना मारलं पण माझं काय, माझं काय करणार, मला किती पण मारा मला काहीच फरक पडत नाही, पण एक गोष्ट मात्र लक्षात ठेवा, माझे जितके पण पैसे आहे ते मात्र मला कोण परत करणार, मला माझे सगळे जे पैसे आहे ते मला व्याजासकट मला परत पाहिजे आहे, नाहीतर मी एकाला पण सोडणार नाही असं म्हणून तो माणूस जो आहे तो खरं तर कावेरीला धमकवत असतो. खरं तर इकडे यमुना जी असते ते आता कावेरीकडे पाहत असते की नेमकं हे जर काय चाललंय ते. पण इकडे खरं तर आता जी कावेरी असते ती यमुनालाच पाहते आणि बघत असते की नेमकं यमुनाताईंनी हे किती पैसे घेतलेत हे ॲटलिस्ट मला सांगा तरी, मग तेव्हा मी तुम्हाला सांगते म्हणून. असं म्हणून इथे खरं तर यमुनाताईंनी खूपच जास्त पैसे घेतलेले असतात. आता ती तर चेहरा दाखवायला पण नाही करत असते, कारण तिचे पैसे जिने तिने घेतलेले असतात त्याच्यावरती तिलाच लाट वा लाज वाटत असते. तर इकडे तो माणूस जो असतो तो कावेरीला म्हणत असतो की मला काहीही करून मला माझे पैसे जे आहे फक्त ते रिटर्न पाहिजे, नाहीतर मग तुम्ही आता काहीही करा मला त्या गोष्टीचा काहीच फरक पडत नाही. तर कावेरी विचारते तर किती पैसे आहेत, तर तो माणूस सांगतो की जास्त नाही एक लाख रुपये आहेत. असं ऐकून कावेरी जी आहे ती पूर्णपणे आता टेन्शनमध्ये जाते की एक लाख रुपये एवढे पैसे आम्ही आणायचे तर कुठून आणायचे, असं म्हणून कावेरीला आता टेन्शन पडलेलं असतं. तेच टेन्शन आता खरं तर अमृताचं असतं, पण आता खरं तर ते आता कावेरीचं यमुनाचं पण झालेलं असतं. आणि त्यासोबतच इकडे अमृता जी आहे ती खरं तर आनंदी असते, कारण कावेरी दरवेळीसारखी ह्यावेळीसुद्धा काही ना काहीतरी माती खात असते, कारण की दरवेळीसारखी ह्यावेळीसुद्धा तिला चपाती जे असतात किंवा घरची कामं जे असतात ते मात्र अजिबातच नीट होत नाहीत. तर इतक्यात सगळेजण हे घरामध्ये तिचं वाट पाहत असतात की नेमकं ही विद्यावाहिनी जी आहे ती गेली तरी कुठे आहे म्हणून. तर लगेचच कावेरी जी आहे ती आता विद्याला सांगायला जाते आणि त्यासोबतच म्हणते की विद्यावाहिनी, विद्या तो तुम्हाला जर आईनी म्हणजेच मानी काही विचारलं तर मात्र माझ्याबद्दल खरंच सांगा की मी तुम्हाला इकडे वाचवायला आले होते, असं म्हणून ती लगेचच त्या पेपरमध्ये जितके पण पैसे आहे ते ओलांडते. तर इकडे खरं तर कावेरी ही त्या माणसाला म्हणते की मला खरं तर थोड्या वेळाची मोलत द्या, मला दोन दिवसाची तरी मोलत द्या, मी त्या दोन दिवसामध्ये खरं तर स्वतः आता चेंज होणार आहे, म्हणूनच लवकरात लवकर मी आता चांगला हे करणार आहे आणि तुमची जी पैसे आहे ते पण मी लवकरात लवकर ते त्याच्यावरती काळजी करू नका. तर यमुनाला तर स्वतःची लाज वाटत असते, कारण की तिचे पैसे आता कावेरी परत करणार या गोष्टीचं तिला खूपच जास्त कसं तरी वाटत असतं. इतक्यातच लगेचच आता ती तो जो माणूस आहे तो म्हणतो की चालेल ठीक आहे, मी देतो तुम्हाला टाईम, पण ह्याच्यापेक्षा जास्त टाईम नाही बरं का, असं म्हणून खरं तर यमुनाला तो माणूस जो आहे तो बोलत असतो. इथे मला अजिबातच आवडत नसतं, म्हणूनच लगेचच ती म्हणत असते. तर इकडे यमुना जी आहे ती कावेरीला thank you म्हणते आणि सॉरीसुद्धा म्हणते. पण आता जी कावेरी आहे तिला अजिबातच वाईट वाटलं नसतं आणि त्यासोबतच ती मना मनाने तिलासुद्धा thank you बोलत असते. खरं तर इकडे कावेरी विचारत असते की तुम्ही एक लाख रुपये घेतले, कशासाठी घेतले? तर कावेरीला यमुना सांगत असते की मी खरं तर माझा बिझनेस चालू केला होता आणि मी त्याच गोष्टीसाठी एक लाख रुपये घेतलेत, पण माझा जो बिझनेस आहे तो फ्लॉपमध्ये गेला आणि तो अजिबातच आता चालत नाही आहे. तर खरं तर आम्हाला सांगायचं, आम्ही खरंच तुमचे काही काही ड्रेसेस जे आहे ते आमच्या एक्झिबिशनमध्ये ठेवले असते, लोकांनी पाहिलं असतं. तर लगेचच इकडे जी आता कावेरी आहे ती अमृताला एवढं चांगलं ऑफर देते, पण अमृताला त्याच्यामध्ये आता काम करायचं नसतं, कारण खरं तर कावेरी जी आहे तिच्याकडून आता अमृताचं जे जे मन आहे ते खचून गेलेलं असतं. इकडे खरं तर आता कावेरी आणि अमृताला दोघांनाही आता घरी जायचं असतं, म्हणूनच लगेचच तिकडे बसलेली कावेरी जी आहे ती आता अमृताला म्हणते की कावेरी, माझ्याकडे एक सरप्राईज आहे, मी खूप दिवसानंतरच आ ह्या सगळ्या गोष्टी ह्या ज्या आहेत त्या प्लॅन केल्या होत्या, पण आता काय करायचं, आता यमुना वहिनीवरती परिस्थिती परिस्थिती जी आहे ती पण अशीच आली आहे, म्हणून म्हणून तिची पण साथ जी आहे ती सोडायला नाही पाहिजे, तिची पण नेहमी साथ जी आहे ती द्यायला पाहिजे. त्यासोबतच इकडे दुसरीकडे मॉलमध्ये सलमा जी यमुना असते ती खरं तर आता टेन्शनमध्ये असते. ती तिला म्हणते की प्लीज माझी ही जी गोष्ट आहे तू प्लीज बाहेर कोणाला सांगू नको, नाहीतर ते सगळे पण माझ्यावरती हसतील आणि मला अजिबातच माझ्यावरती हसायला कोणीही नको आहे, असं म्हणून इकडे खरं तर आता जी यमुना असते ती तिला सांगत असते. यमुना तिला सांगत असते आणि ती जी आहे ते सगळ्या गोष्टी या फॉलो करत असते. तर इकडे खरं तर आता जी यमुना असते तिला खूपच जास्त टेन्शन आलेलं असतं की कावेरी खरंच माझ्याबद्दल हे जे आहे ते घरी सांगेल का म्हणून. पण कावेरी जी असते ती मनाने खूपच मोठी असते, म्हणूनच ती ह्या सगळ्या गोष्टी ज्या असतात त्या घरी सांगत नाही. त्यासोबतच इकडे आता ते दोघं पण आता घरी जायला निघतात. यमुना तिला रडत रडत thank you बोलत असते. त्यासोबतच आता तिला फरक नाही पडत. इतक्यातच तिकडे असलेली जी यमुना आहे ती कावेरीचा हात धरते, तिला रडत रडत thank you म्हणते. तिला असं वाटतं की आता तरी कावेरीला कळेल की नेमकं मला काय करायचं आहे ते. तर इकडे खरं तर आता यमुना जी आहे ती तिच्या गळ्यात पण पडते आणि त्यासोबतच तिला thank you म्हणते. यमुना मात्र जशी गळ्यात पडते त्या बाजूला चेहरा हा काहीतरी वेगळाच असतो. खरं तर तिला अजिबातच कावेरीला तरी अटली सांगायचं नसतं. इतक्यातच दोघेही आता घरी येतात. पाहतात की घराची जी वीज आहे ती निघाली आहे म्हणून. त्यासोबतच इकडे जी मा असते ती आता अमृता आणि त्यासोबतच कावेरीला बनवून घेतात आणि त्यासोबतच म्हणतात की कावेरी, ही काय तुझी घरी वे घरी यायची वेळ आहे का? आणि तू इतक्या वेळ बाहेर गेली होतीस तर बाहेर तू नक्की काय करत होतीस आम्हाला कळलं पाहिजे. काही करून आम्हाला सांग की नेमकं काय चाललंय तुझं बाहेर. आणि इकडे खरं तर यशला पण डाऊट येत असतो, पण यश हा जो आहे तो अगदी पूर्णपणे स्पष्ट जो आहे ते बोलत नसतो. पण इकडे माझी आहे ती तर मात्र आता तिच्याशीच म्हणजेच आता कावेरीशी बोलत असते, तिला प्रश्न उत्तर विचारत असते. यूट्यूबला जरासुद्धा वाटत नाही की तिच्याजवळ जावं आणि तिच्याशी सगळ्या गोष्टी ह्या नीट आणि क्लिअरली बोलाव्या म्हणून. पण इकडे खरं तर आता जी मा आहे ती आता तिच्यावरती हात उचलायला लागते. कावेरीला काहीच वाटत नाही. कावेरी उलट सगळ्या गोष्टी ज्या आहे त्या सहन करून घेते. उलट तिथे आता विद्या पण येते. विद्या पाहते की नेमकं काय चाललंय ते आणि काय नाही ते, कारण कानाखाली मारलेल्याचा आवाज हा सगळीकडे हा फिरत असतो. त्यासोबतच इकडे आता जी कावेरी आहे तिच्या पाया पडते आणि त्यासोबतच म्हणते माझं चुकलं. पण इथे खरं तर मा ही अजिबातच आता तिला खरी खोटी सं सुनवायला कमी करत नाही. उलट मा जी आहे ती तिला खूपच काही ना काहीतरी बोलत असते. मा तिला नको नको त्या गोष्टी ज्या आहेत त्या बोलत असते की तुझ्यावरती मी जी काय जबाबदारी दिली तीच मी खरं तर चुकले, नाहीतर मला खरंच जबाबदाऱ्या ह्या कशा आणि कोणाकडून पार करून घ्यायच्यात ह्याच्यावरती मला चांगलंच कळतं. तर इकडे खरं तर यश हा पुन्हा एकदा कावेरीची बाजू जी आहे ती घ्यायला चाललेलाच असतो. पण इथे तर यशला आता मा थांबवते. मा तिला म्हणते की नाही यश, आता ह्या वेळेस नाही बरं का, ह्या वेळेस तू अजिबातच कावेरीची जी बाजू आहे ती घेऊ शकत नाही असं म्हणून यशला आता मा जी आहे ती थांबवते. आणि इकडे त्यासोबतच जो खरं तर रियालिटी आहे ती इथे यमुना अजिबातच घरच्यांना सांगू शकत नाही, कारण तिला असं वाटतं जर तिने घरच्यांना सांगितलं तर मा जी आहे ती तिच्यावरती प्रचंड चिडेल आणि त्यासोबतच चिडण्यासारखं काम केलंय तर मात्र चिडणारच, असं ह्या सगळ्या गोष्टीचा तिच्या मनामध्ये टोटली विचार चालत असतो. त्यासोबतच इकडे खरं तर ती सगळ्या गोष्टींचा खूपच जास्त उलगडा हा स्वतःशीच बोलत असते. खरं तर इकडे असलेली जी कावेरी असते तिला आता माँसमोर खूपच खाली झालेला वाटत असतं. इकडे माँ तिच्यावर चिडलेली असते की आणि त्यासोबतच तिने घरचं लाईटचं बिल पण भरलेलं नसतो आणि सगळेजण हे अंधारात असतात. माँ तिला विचारते की तुने एवढे पैसे हे केले तरी काय केले, त्यासोबतच लाईट बिल पण नाही भरलं आणि त्यासोबतच काहीच दुसरं केलं नाही तुम्ही, म्हणजे नक्की तुम्ही बाहेर जाऊन हे करत तर काय करत होतात? मला ह्या गोष्टीचं प्रश्नाचं उत्तर पाहिजे कावेरी, असं म्हणून इकडे खरं तर आता जी कावेरी आहे ती स्वतःशीच बोलत असते आणि त्यासोबतच तिला त्या सगळ्या गोष्टी या सांगायच्या नसतात. त्यासोबतच ती माच्या समोर हात जोडते, मला म्हणते की मा मला खरंच माफ करा, मला तुमचं मन हे जे आहे ते दुखवायचं नव्हतं, पण मी तरी करणार तरी काय करणार, माझ्याकडे एवढे दिवस होतं, मला वाटलं की मी नक्कीच काही ना काहीतरी करू शकणार, माझ्याकडून ही जी चुकी झाली त्याच्यासाठी मी तुमच्याकडून माफी मागते. खरं तर ह्या सगळ्या गोष्टींसाठी मीच जबाबदार आहे, मीच अगदी पूर्णपणे माझ्या जबाबदाऱ्या ज्या आहे त्या पार पाडल्या नाही, मी विजेचं बिल पण भरलं नाही आणि त्यासोबतच माझी चुकी झाली, मी ह्या सगळ्या गोष्टी करायला नको होत्या आणि त्यासोबतच मी माझं जे बिझनेसचं आहे ते शब्द मागं घेते, असं म्हणून कावेरी जी आहे ती रडत रडत खोलीमध्ये निघून जाते. इकडे यश जो असतो तो आता कावेरीकडे आलेला असतो आणि त्यासोबतच विद्या वहिनी पण आता कावेरीकडे गेलेली असते. त्यासोबतच रडत रडत म्हणते की अहो कावेरी वहिनी, नक्कीच तुम्ही काहीतरी लपवताय, काय झालंय तुम्ही आम-, आम्हाला सांगा, म्हणजे आम्ही तुम्हाला सांगू की काय करायचंय ते, पण तुम्ही आम्हाला सांगतच नाही आहात की नेमकं काय झालंय, काहीतरी झालंय कावेरी वहिनी, त्याशिवाय तुम्ही असं टोकाचं पाऊल हे उचलूच शकत नाही, असं म्हणून विद्या जी आहे ती आता कावेरीला सांगतच असते. त्यासोबतच इकडे खरं तर जी कावेरी आहे ती आता रडतच असते आणि विद्याचं पण ती काहीच ऐकत नाही, विद्याला ती काहीच उत्तरसुद्धा देत नसते. इतक्यातच यश हा मात्र खोलीमध्ये येतो, पाहतो की कावेरी जी आहे ती एकटीच रडत ही खोल आता खिडकीसमोर उभी आहे म्हणून यश हा कावेरीजवळ जातो, कावेरीला म्हणतो की कावेरी नक्की काय झालंय, तुम्ही प्लीज आम्हाला सांगा, काहीतरी नक्कीच घडलंय म्हणूनच ह्या स- असा पाऊल जो आहे तो तुम्ही उचललेला आहे. मला खरंच तुमच्याकडून काहीतरी अपेक्षा आहे म्हणूनच मी तुमची बाजू घेतली, पण तुम्ही अशीच तुमची अपेक्षा जी आहे माझी ती अशी सोडून द्याल या गोष्टीवरती मला अजिबातच खात्री वाटत नाही आहे. पण इथे जी कावेरी आहे ती त्या दोघांच्याही प्रश्नाला काही उत्तरच देत नसते, कारण की तिला माहिती असतं की तिच्याच मनामध्ये नेमकं काय चाललंय ते. तिला आता यमुनाची जी गोष्ट आहे ती आठवत असते सारखी. ती गोष्ट जी आहे ती आता त्या दोघांना सांगूही शकत नसते, कारण तिने तसं वचन हे यमुनाला दिलेलं असतं. खरं तर आता इकडे यश हा तिच्या जवळ जातो, तिला म्हणतो की कावेरी हे बघा, माझ्याकडे पहा आणि मला सांगा की नेमकं काय प्रॉब्लेम आहे तो आणि काय झालंय ते. मी खरंच तुमची मदत करू शकेल एवढं तरी तुम्ही मला तुमच्या एवढं समजताना, असं म्हणून यश हा यम कावेरीला सांगत असतो. पण कावेरी जी आहे ती अजिबातच आता काहीच करत नाही, ती तिला काहीच बोलत नाही. कावेरी ही मात्र शांतच असते आणि त्यांचा तो शांततापणा ही विद्या आणि यशला अजिबातच आवडत नाही आणि त्यांना प्रचंड त्रास होऊ लागतो. आणि त्यासोबतच आजचा भाग हा इकडे संपतो.